चाळीसगाव तालुक्यातील दैवत येथे 12 मे 2024 रोजी रात्री 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास मेहुणबारे पोलीस स्टेशन हद्दीतील दैवत या गावी घनश्याम धर्मराज पाटील यांच्या राहते घरातील पाठीमागे खिडकीचे गज वाकून घरात अनोळखी इसमांनी प्रवेश करून गावठी कट्ट्याचा धाक दाखवत लोखंडी लाकडाने दांड्याने मारहाण करत 16,76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात सोन्याचे दागिने, मोबाईल चोरून नेले होते. याबाबत फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार मेहुणबारे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासात गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण करून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपीत शोध घेण्याकरता जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, चाळीसगाव परिमंडळ यांनी पथक तयार करून वरिष्ठांच्या आदेशान्वये तांत्रिक माहिती संकलित करत पथक नेमले. या पथकात अंमलदार यांनी मध्य प्रदेशात जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने बामपुरी अतिदुर्गम भागात जाऊन नियोजनबद्धरित्या माहिती संकलित करून सापळा रचत आरोपी कालूसिंग हुजारिया बारेला या सीतापीने ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्या इतर साथीदारांबाबत माहिती दिली आहे. आरोपीने दिलेल्या माहितीप्रमाणे आरोपी गणपत वारकले, राहणार नांदे, याच्या घरी जाऊन त्यास ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत असताना त्याने अंधाराचा फायदा घेऊन, डोंगर भाग, टेकडा जंगलाचा फायदा घेऊन तो पळून गेलाय. त्यावेळी त्याच्या घराची पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्या घरात मुद्देमालपैकी 182 ग्रॅम सोने, 18 तोळे सोने, दागिने तसेच जप्त करण्यात आलेली वापरलेली चारचाकी वाहन, 5 लाख रुपये तसेच 20,000 किमतीची हिरो होंडा शाईन गाडी, मोटरसायकल तसेच 3,000 रुपये किमतीचा मोबाईल असे गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या वस्तू जमा करण्यात आल्या आहे. यावेळी त्याच्या इतर साथीदारांच्या बाबतीत देखील सखोल माहिती घेण्यात आली. यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आरोपीकडून माहितीच्या आधारे सुनील मुरलीलाल बारेला, वय 21, राहणार गुलवानिया, तालुका चचरिया, जिल्हा शेंदवा, हल्ली मुक्काम रवींद्र लाठे, राहणार अमोदा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथे शोध घेऊन त्यास अटक करण्यात आली आहे. तर या गुन्ह्यातील तिसऱ्या आरोपीचा शोध घेतला असता तो विधी संघर्ष बालक असून त्याची योग्य चौकशी सुरू आहे. या घटनेचा तपास जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, चाळीसगाव भागाचे अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख, चाळीसगाव भाग जळगाव स्थानिक गुन्हा शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किसनराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतंत्र पथक तयार करून सदर पथकात मेहुणबारे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, उपपोलीस निरीक्षक सुहास आव्हाड, उपनिरीक्षक विकास तसेच उपनिरीक्षक रमेश पोलीस पथकाने ही कारवाई केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पुढील मेहुणबारे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी हे करत आहे. जनजागर मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.